श्री स्वामी समर्थ. श्री सरस्वती माता पूजन व विद्यारंभ सोहळा नोंदणी फॉर्म. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने व गुरुपुत्र आदरणीय श्री नितीन भाऊंच्या मार्गदर्शनानुसार दिनांक 16-17 जून 2024 रोजी ज्ञानपीठ श्री क्षेत्र बासर येथील सरस्वती माता पूजन व विद्यारंभ सोहळ्यात सहभागी होण्यासाठी खाली दिलेल्या फॉर्मवरती नोंदणी करावी. हा फॉर्म गुगल फॉर्म आहे आणि हा क्रोममध्ये ओपन करून याच्यावर तुमची पूर्ण डिटेल माहिती भरायची. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. श्री स्वामी समर्थ.